City News, वसा जनसेवेचा.
मातोश्रीचा अर्थसंकल्प बिघडल्यानं राऊतांच्या बुद्धीवर परिणाम झालाय. नको तिथं तोंड चालवून राऊतांनी शिवसेनेचा सत्यानाश केलाय. बीएमसीच्या चाव्या हातातून गेल्यापासून कंत्राटातील टक्केवारी बंद झाली आहे. मालक आणि नोकरात फारशी कामं उरली नाहीयेत, म्हणून ते इतरांच्या हातातलं घड्याळ, गाड्या, पेना पाहत असावेत. बीएमसीला भ्रष्टाचाराचा अड्डा तुम्ही केलं. तुमच्या काळात लोक बीएमसीला बृहन्मुंबई अँटी करप्शन म्हणायचे. कोरोना काळात तुम्ही हजारो कोटींची खिचडी खाल्ली, ऑक्सिजन प्लांट खाल्ले, रेमडेसिवीर खाल्ले. हे सारं कमी होतं म्हणून मुंबईचे रस्ते खाल्ले. अलिबागमध्ये प्रॉपर्ट्या घेतल्या, पत्रा चाळी प्रकरणात तुरुंगवास भोगून आले. राऊतांनी भ्रष्टाचारावर बोलणं हास्यास्पद आहे. मुंबई मनपात गोचिडीसारखे घुसून त्यांनी मुंबईकरांच्या कष्टाचा, घामाचा पैसा लुटला. दोन दोन मातोश्री बंगले उभारले. बदल्यात मुंबईकरांच्या हातावर वडापाव ठेवण्याचं काम त्यांनी केलं. दोन हजार एकोणीसला निवडणूक निकालानंतर तुम्ही बाळासाहेबांना सोडून पवारांच्या मांडीवर बसलेत, तेव्हा तुम्ही बाप बदलल्याची टीका झालीच होती. बाप कोण आणि पोरगा कोण यावर बोलायला गेलो तर तुमची खूप अडचण होईल. राऊत बात निकलेगी तो दूर तक जाएगी, एवढंच ध्यानात ठेवून शांत राहावं. मातोश्रीच्या आवारात मालकासमोर राऊतांनी खुशाल शेपूट हलवावी, पण रस्त्यावर येऊन भुंकू नये. नाहीतर मनपाकडे भटके श्वानांना पकडण्यासाठीच्या भरपूर गाड्या आहेत, एक कलानगरला पाठवावी लागेल.
मातोश्रीचा अर्थसंकल्प बिघडल्यामुळे संपादक पोपट राऊत ह्यांच्या बुद्धीवर परिणाम झाला. नको तिकडे तोंड उघडून तुम्ही शिवसेनेची माती केलीच केली. बीएमसीच्या चाव्या तुमच्या हातात गेल्यापासून मातोश्रीवर येणारे टक्केवारी बंद झाली आणि म्हणून मालकाला आणि नोकराला आता काही काम उरलं नाही. लोकांच्या हातातले घड्याळ, गाड्या, पेन हेच पाहून राहिले. अहो, तुमच्या काळामध्ये बीएमसीला बृहन्मुंबई मनी करप्शन असं लोक बोलायचे आणि तुम्ही भ्रष्टाचाराच्या विरोधात बात बोलून राहिले. करोना काळामध्ये खिचडीचे घोटाळे तुम्ही केले, कोट्यावधी रुपयाचे. ऑक्सिजन प्लांट तुम्ही खाऊन टाकलं, रेमडेसिवीर तुम्ही खाऊन टाकली, बॉडी बॅगचा घोटाळा तुम्ही केला आणि त्याही कमी पडलं तर रस्तेही खाऊन टाकले. आणि बीएमसी मध्ये गोचिड सारखं चिपकून मुंबईकरांच्या कष्टाचा, घामाचा पैसा तुम्ही लुटला. अलिबागमध्ये प्रॉपर्ट्या केल्या, दोन दोन मातोश्री बनवली आणि मुंबईकरांच्या हातात दिलं काय ते वडापाव. अहो संपादक पोपट राऊत, मातोश्रीच्या आवारामध्ये आपल्या मालकासमोर शेपूट हलवत राहा, पण बाहेर येऊन भुंकू नका. नाही तर मुंबई महानगरपालिकेमध्ये श्वान पकडणाऱ्या गाड्या फिरत असतात. एखादी गाडी आपल्याला मातोश्रीला पाठवावी लागेल.